बर्फाळ प्रदेशात सर्वसामान्य माणूस जाऊ शकत नाही, कारण हे सर्व खूप खर्चिक आहे. परंतु तेथील निसर्गदृश्य, प्राणी आणि तेथील जीवनमान कसे असते अशी तंतोतंत उभारणी करून नाविन्यपूर्ण उपक्रम डोंबिवली जवळील मानपाडा रोडवरील मैदानात उभारण्यात आला आहे. निळजे गावातील महेंद्र पाटील यांची संकल्पना असून बर्फाळ प्रदेश प्रत्यक्षात कसा असतो हे पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. सदर बर्फाळ प्रदेशाच्या प्रतिकृतीचे उद्घाटन मंगळवारी शिवसेना कल्याण तालुका प्रमुख तथा माजी नगरसेवक महेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आयोजक महेंद्र पाटील, भाजपा पदाधिकारी रवींद्र पाटील आणि प्रतिष्ठित ग्रामस्थ यांच्यासह नागरिक उपस्थित होते. या उपक्रमाबाबत महेश पाटील म्हणाले, अतिशय सुंदर अशी उभारणी करण्यात आली असून आपण खरोखरच बर्फाळ प्रदेशात आहोत असा भास होतो. लहान मुलांना ही उभारणी नक्कीच आवडेल. हा उपक्रम दोन महिने सुरू असल्याने अनेक विद्यार्थ्यांना तसेच त्यांच्या पालकांनाही याचा आनंद घेता येईल. डोंबिवलीतल्या डोंबिवलीत सर्वांना बर्फाळ प्रदेशाचा आनंद घेता येईल. बर्फाळ प्रदेशातील पेंग्विन व इतर प्राणी तसेच तेथील नागरिकांचे जीवनमान या उपक्रमामुळे पाहायला मिळणार आहे. या बर्फाळ उपक्रमाला भेट देताना इतर खरेदीही करण्याचा आनंद मिळणार आहे. विविध उपयोगी वस्तूंचे स्टॉल असून लहान मुलांसाठी आकाश पाळणा, इतर मनोरंजक खेळ आणि खानपान अशी रेलचेल आहे. परीक्षेनंतर सुटका झाल्यानंतर पालकांबरोबर येथे खेळकूद करायला मोठी संधी आहे. डोंबिवलीजवळ मनोरंजन पार्कची गरज. डोंबिवलीतील लहान मुलांकरिता मनोरंजन पार्कची गरज आहे. असे पार्क असावे याकरिता राज्य सरकार, प्रशासन यांच्याकडे मागणी केली जाईल.
आम्ही मागच्या वर्षी फिश महोत्सव आयोजित केला होता कल्याण डोंबिवली फिश. या वर्षी आम्ही कल्याण डोंबिवली प्रतीक काश्मीर ही प्रतिकृती आम्ही तयार केली आहे. बा- आता काश्मीरसारख्या इथे जाताना आपल्याला खर्चिक बाब आहे, पण अं, तोच आनंद आपल्याला इथे स्वस्तात घेता आला या यावा म्हणून हा दृष्टिकोन ठेवून आपण ही थीम या वर्षी आपण इथे तयार केली आहे. त्याच्यामध्ये आपण प्रतीक काश्मीर अनेक प्रकारचे निसर्गरम्य असं वातावरण तयार केलेलं आहे. बाजूला आपण बाहेर निघालो तर स्टॉल आहेत खाण्याचे आणि मग अ, पाळण्याने जत्रेसारखे स्वरूप बाहेरही आहे. आनंद या गोष्टीचा सर्व लोकांनी आनंद घ्यावा दृष्टिकोन ठेवून आपण हा तयार केलेला आहे.
मेरा नाम संध्या है, मैं डोंबिवली से आई हूँ. मुझे इसके बारे में रील्स में पता चला तो मैं एक बार देखने आई कि कैसा एक्सपीरियंस है, पर बहुत अच्छा है, बच्चों के लिए तो बहुत अच्छा है ये. जो कश्मीर नहीं जा सकते वो यहाँ पे भी देख सकते हैं कि कैसा लगता है. तो बहुत अच्छा बनाया है, एक एक चीज़ एकदम मस्त बनाई है.
सबसे अच्छा क्या लगा आपको?
सबसे अच्छा तो बच्चों के लिए स्नो स्नो है, वो भी ठीक है, छोटे कुछ हार्मफुल भी नहीं है, थर्माकोल है, कुछ हार्मफुल भी नहीं होगा और मस्त है. टेम्परेचर भी सही है बच्चों के लिए, कुछ हार्मफुल भी नहीं है, मस्त है, बहुत अच्छा लगा आकर.
मी आकाश जाडकर, मी आलो भिवंडीवरनं, पण इथे येऊन पोराला घेऊन आलो होतो, पण मजा आली त्याला पण, तो एकदम खुश आहे.
मस्त मजा येते त्याला. तुम्ही पण कधीतरी या, तुम्हाला पण मजा येईल. काश्मीरपेक्षा इथं भारी वाटेल, तुमचे पैसे पण वाचतील.
असं काही अ, आता सध्या खूप ऊन वाढ आहे, उन्हाळा वाढलेला आहे, टेम्परेचर चाळीस पंचेचाळीस वरती गेलं आणि त्यात तुम्ही इथे आता एन्जॉय करण्यासाठी आलाय, कसं वाटतं?
हा. नाही, इथं एन्जॉय करण्यासाठी चांगलंच आहे. एन्जॉय करण्यासाठी चांगलं आहे. एवढं टेम्परेचर पण नाही, लिमिटमध्ये एकदम मस्त मजा येईल तुम्हाला.
सेल्फ निधी मालविया आणि आम्ही इथे डोंबिवली वेस्टलाच राहतो दोघी पण आणि माझी मैत्रीण आहे बेस्ट फ्रेंड आणि आम्ही इथे असंच एक्सप्लोअर करायला आलो आहे आणि खूप छान डेकोरेशन आणि खूप चांगलं बनवलं आहे सगळं.
स्पेशली फ्लावरवाला पार्ट.
हा, एकदम फेरी टेल सारखं वाटतंय.
तर वेगळं काय जाणवलं असं बाहेर सगळ्या उ- उन्हाळा खूप वाढलेला आहे आणि ते बर्फ बर्फ
ते टू बी ऑनेस्ट ते तर नाही म्हणणार, पण हे खूप आवडलं आम्हाला. फ्लावरचं डेकोरेशन जो केला तो खूप असा एकदम परीच्या वर्ल्डमध्ये आलं असं वाटतंय.
Thank you.
Thank you.
Thank you.
मेरा नाम पूर्णिमा है.
मैडम, कैसा लग रहा है यहाँ पर क्या?
बहुत अच्छा. मैंने इंस्टाग्राम पे देखा था. मैं नवी मुंबई से आई हूँ यहाँ पे देखने. ओके.
एक्चुअली क्या फील कर रहे हैं कि आप वहाँ से यहाँ तक आइए तो कैसा लग रहा है?
मुझे सिर्फ ट्राई करना था कि स्नो वर्ल्ड जैसा है, बट एक्चुअली में है स्नो वर्ल्ड जैसा.
Bureau report Dombivli, Jagruk Tehelka news.
और भी ताज़ा खबरों के लिए चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन।